आज आपण ओल्या लसूणचे वडे बनवणार आहोत आणि तेही छान अशी कुरकुरीत आणि चविष्ट. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे ओला लसूण घेतलेली आहे आणि छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण या लसूणला कापून घेऊया. तर हे जे लसूण आहेत ते अलग करायचे आहेत आणि हे लसूणचे जे पत्ते आहेत ते आपल्याला अलग करायचे आहेत आणि कापून घ्यायचे आहेत. तर बघू शकता हे जे लसूण पत्ते आहेत ते आपल्याला या प्रकारे कापून घ्यायचे आहेत, बारीक बारीक बघू शकता तुम्ही. आता आपण याच प्रकारे सर्व कापून घेतलेले आहेत. तर आता आपण हे लसूण जे पत्ते आहेत ते अलग काढून घेऊया, म्हणजे एका वाट्यात वगैरे काढून ठेवा तुम्ही तात्पुरते. तर बघू शकता एका वाट्यात काढून घेतलेले आहेत. आणि आता हे जे लसूण आहेत ना हे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर मी इथे पेस्ट करून घेत आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये लसूण टाकून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडासा जिरा टाकून घेऊया आणि वाटून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता छान असं वाटून घेतलेलं आहे. बघू शकता या प्रकारे पेस्ट तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला एक वाटा घ्यायचा आहे, थोडा मोठ्या आकाराचा वाटा घ्या. त्यामध्ये आपल्याला हा पेस्ट टाकून घ्यायचा आहे. सर्व पेस्ट टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे आपण लसूण पत्ते कापून घेतलेले होते ते आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. हे लसूण पत्ते टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये कांदे टाकून घेऊया. तर कांदे मी इथे 2 कांदे कापून घेतलेली होती मोठ्या आकाराचे, ते मी इथे टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर 4-5 मिरच्या बारीक कापून घेतलेल्या होत्या त्या पण टाकून घेतलेली आहे आणि थोडं कोथिंबीर बारीक कापून घेतलेला होता तो पण मी इथे टाकलेली आहे. आता आपल्याला इथे तीळ टाकायचे आहे. तर मी इथे साधारणतः 2 चमच तीळ टाकलेली आहे नाश्त्याच्या चमच्याने आणि थोडासा ओवा टाकायचा आहे. अर्धा चमच ओवा मी छान असं मरगडून टाकलेली आहे इथे बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला इथे तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि तांदळाचं पीठ तुम्ही अंदाजाने टाका, म्हणजे एकदम हे लसूणचे जे पत्ते आहेत ते अलग निघाले नाही पाहिजे आणि छान असं वडा बनला पाहिजे. या प्रकारे आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि तांदळाचं पीठ जेवढा टाकला आहे त्यानुसार मीठ आणि थोडी हळदी पावडर टाकायची आहे. तर बघू शकता या प्रकारे आता आपण छान असं मिक्स करून घेऊया या सर्वांना. तांदळाचं पीठ लागला तर तुम्ही आणखीन टाकू शकता किंवा कमी पण करू शकता. तांदळाचं पीठ कमी जास्त झाला तेवढा काही फरक पडत नाही. तर मी ते आणखीन थोडंसं तांदळाचं पीठ ॲड केलेली आहे. आता आपण इथे पाणी टाकून हा भिजवून घेऊया. तर बघू शकता मी मिक्सरच्या जारमध्येच पाणी टाकून इथे टाकून घेत आहे, ज्यामध्ये लसूण वाटून घेतलेली होती. तांदळाचं पीठ थोडं जास्त झालं तरी तेवढं काही फरक पडणार नाही, कारण जे आपण लसूण वाटून टाकलेले होते त्यामुळे छानच फ्लेवर येणार.
तर बघू शकता या प्रकारे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण याचे वडे बनवून घेऊया. तर वडे बनवण्यासाठी मी इथे एक पॉलिथिन घेतलेली आहे. पॉलिथिनला तेल लावून घेतलेली आहे, म्हणजे तेलाचीच पॉलिथिन घेतलेली आहे. हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा जो भिजवलेला पीठ आहे त्याचा एक असं गोळा घ्यायचा आहे या प्रकारे आणि त्यानंतर आता आपल्याला असे वडे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत असेल त्या प्रकारे वडे बनवून घ्या आणि हाताला थोडंसं पाणी लावून घ्या, म्हणजे चिपकणार नाही. तर आता बघू शकता याच प्रकारे आता आपल्याला सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे 3 वडे बनवून घेतलेली आहे. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. तेल छान असा फुल गॅसवर गरम करायचं आहे आणि त्यानंतर मग वडे सोडताना मीडियम ते स्लो गॅसवर आपल्याला हे वडे सोडायचे आहेत. मग तुम्ही फुल गॅसवर फ्राय केलात किंवा मीडियम गॅसवर फ्राय केलात तरी तेवढा काही फरक पडणार नाही. हे वडे छान असं आरामात शिजून जाणार आणि छान क्रिस्पी पण होणार. फक्त स्लो गॅसवर, एकदम स्लो गॅसवर नका करू फ्राय, नाहीतर स्लो गॅसवर म्हणजे ते कसं तेलकट होऊन जातात. तर बघू शकता हे वडे छान असे फ्राय झालेले आहेत. बघू शकता या प्रकारे कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण या वड्यांना काढून घेऊया. तर बघू शकता आपण मिरच्यामधले बनवलेले होते वडे म्हणून जास्त लालसर कलर आलेला नाही आहे. जर तुम्ही तिखटातले बनवाल म्हणजे मिरची पावडरमधले तर लालसर होणार. आता आपण याच प्रकारे सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. आता हे वडे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. खूपच सोपी पद्धत आहे वडे बनवण्याची आणि बघू शकता किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत. खूपच छान असे क्रिस्पी वडे झालेले आहेत आणि खायला पण खूपच चविष्ट लागतात. तर एकदा तरी या पद्धतीने ओल्या लसूणचे वडे नक्की ट्राय करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.